स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर विधानसभेचे संभाव्य राष्ट्रवादीचे उमेदवार सुधाकर घारे यांनी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी घारे यांनी नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमधील कविता शिंगवा यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करून घेत शिवसेनेला अर्थात आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का दिलाय. काही महिन्यांपूर्वी शिंगवा यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. मात्र आता शिंगवा या असंख्य कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रवादीमध्ये गेल्यात. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात विधानसभेचे जोरदार वारे वाहू लागलेत. राजकीय पुढारी आपली ताकद वाढवण्यासाठी विरोधी गटाचे कार्यकर्ते फोडत आहेत. दरम्यान कर्जत मतदारसंघात युतीत उमेदवारीवरून मोठी रस्सीखेच सुरू आहे. युतीत आमदार महेंद्र थोरवे हे सिटिंग आमदार असले तरी दुसऱ्या बाजूला घटक पक्षातील पुढाऱ्यांची नावं देखील चर्चेली जात आहेत. भाजपकडून माजी आमदार सुरेश लाड तर किरण ठाकरे यांची नावं असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुधाकर घारे हे देखील मोर्चे बांधणी करतायत. त्यामुळे युतीत कुणाला उमेदवारीचं तिकीट मिळेल हे जरी सांगता येत नसलं तरी युतीत बिघाडी होणार हे चित्र सध्या तरी स्पष्ट दिसतंय. सुधाकर घारे यांनी नुकताच नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमधील कविता शिंगवा यांचा पक्षप्रवेश रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी कर्जत कार्यालयात करून घेतला. तालुका प्रमुख भगवान चंचे यांच्या पुढाकारानं हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे दिग्गज नेते उपस्थित होते. शिंगवा यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत हा पक्षप्रवेश केल्यानं या पक्षप्रवेशाची चर्चा आहे. काही महिन्यांपूर्वी कविता शिंगवा यांनी राष्ट्रवादी सोडून शिवसेना शिंदे गटात आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे आता पुन्हा त्या स्वगृही परतल्या आहेत. सुधाकर घारे यांनी कविता शिंगवा यांना पक्षात घेऊन थोरवे यांना राजकारणात मात दिली आहे. नेरळ जिल्हा परिषद आदिवासी विभागात शिंगवा यांचं मोठं वर्चस्व राहिलंय. त्यामुळेच शिंगवा यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आपल्याकडे घेऊन थोरवे यांनी पक्षाची बांधणी केली होती. मात्र आता ती बांधणी फोडण्यात घारे यांना यश आलंय.
दुसरीकडे मात्र सुधाकर घारे यांनी कॉलेजमध्ये शिकणाऱ्या युवा युवतींवर देखील मोठी जबाबदारी दिल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादीची कर्जत खालापूर मतदारसंघात कॉलेज कॅम्पसमध्ये पक्षाची संघटना उभी करत यावर युवा युवतींवर महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसंच नियुक्ती पत्रक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या तरुणांना देण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमात भातगिरणी संस्थेत विजयी उमेदवारांचे शाल, पुष्पगुच्छ, मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला होता. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.